ओबीसींचं सध्याचं आंदोलन मंडल आयोगाला आरक्षणाला विरोध करणाऱ्या पक्ष संघटनाच्या पूरक ठरतंय का?
नाही नाही, विषय विषय विषय
आणि आजच्या बदललेल्या सामाजिक सांस्कृतिक परिस्थितीमध्ये ओबीसी म्हणून, ओबीसीचे नेते म्हणून मंडल आयोगाकडे आज कसं पाहतात? धनगर समाजाची एसटी मधून जी काय आरक्षण मिळावे ही जी मागणी आहे, तर या संदर्भामध्ये प्राध्यापक हाके सरांची भूमिका काय आहे? या सगळ्या प्रकार मीडिया ट्रायलमध्ये ओबीसी समाजाचे खरे प्रश्न, नोकऱ्यांचे आणि इतर विविध जे प्रश्न आहेत ते प्रश्न दुर्लक्षित होत आहेत का?
टोटल 100% बजेटपैकी 1% उन पुरं 1% सुद्धा बजेट आजपर्यंत या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं ओबीसीसाठी दिलेलं नाही. एखाद्या आरोपीची जात शोधून त्या जातीला क्रिमिनलाइज ठरवण्यासाठी इथले आमदार, इथले खासदार, काही पक्षाचे प्रमुख काम करताना दिसतात आणि मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला नाही, जो व्हायला हवा होता महाराष्ट्रामध्ये झाला नाही. आता काहीतरी थोडंसं प्रतिनिधित्व दिसतंय. आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुणी मानू अथवा न मानू, डायरेक्ट इनडायरेक्ट ओबीसीचा इन्फ्लुएन्स या विधानसभेच्या निवडणुकीवरती होता. तो मंडल आयोग किंवा त्याच्या अगोदरचा कालेलकर आयोग बासनात गुंडाळून ठेवायचं काम पंडित नेहरूपासून केलं. तर आपण दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आपण भारतीय जनता पार्टीला आपण सपोर्ट केला पाहिजे. महाविकास आघाडीचे लोक जर जरांगेंना रांग लावून भेटत असतील, ओबीसीच्या प्रश्नाकडे ढुंकूनही पाहत नसतील, devendra fadnavis या व्यक्तीबद्दल आम्हाला आमच्या ओबीसीला न्याय भेटेल अशी अपेक्षा होती. आणि भाजपनं या गोष्टीमध्ये महाराष्ट्रातल्या ओबीसीला माधव असेल किंवा ओबीसी असेल या लोकांना, या लोकांपेक्षा आम्हाला प्रतिनिधित्व जास्त दिले. क्रांतिसिंह नाना पाटील भगवान बाबांना भेटायला गेले, वंजारी समाजाची आडनावं शोधली, आडनावं शोधून त्यांची जात शोधली.
महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे नेते आणि त्यांचा आवाज म्हणून महाराष्ट्रभर फिरणारे प्राध्यापक laxman hake आज लातूरमध्ये आलेले आहेत. तर लातूर नगरीमध्ये आपण लातूरकर म्हणून त्यांचं स्वागत करू. सर, लातूरमध्ये आणि दख्खन टाइम्समध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की मंडल आयोग जो आहे तर त्या मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे आणि त्याच्या एकूण सगळ्या प्रवासामध्ये ओबीसी समाजाला त्याचा काय फायदा झाला आणि त्याचं महत्व काय आहे, आणि आजच्या बदललेल्या सामाजिक सांस्कृतिक परिस्थितीमध्ये ओबीसी म्हणून, ओबीसीचे नेते म्हणून मंडल आयोगाकडे आज कसं पाहत असेल?
खरं तर मंडल आयोग अंमलात आल्यानंतर आज 28-29 वर्ष झालेली आहेत आणि आज ओबीसीचं पंचायत राजमधलं आरक्षण गेलेलं आहे, ते कोर्टात हँगिंग आहे. आणि शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आज एक खाजगीकरण झालेलं असल्यामुळं तिथं खूप मोठ्या प्रमाणात तिथंही आता नोकऱ्या आणि प्रतिनिधित्व भेटत नाही, हा झाला प्रश्न. याच्या पलीकडे जाऊन शासनामार्फत जी बजेटरी तरतूद व्हायला हवी ती बजेटरी तरतूद आजही या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये होताना दिसून येत नाही. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 55% आसपास ओबीसी आणि VJNT हा प्रवर्ग असताना टोटल 100% बजेटपैकी 1% उन पुरं 1% सुद्धा बजेट आजपर्यंत या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं ओबीसीसाठी दिलेलं नाही. एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आज रोजी पंचायत राजमधलं आरक्षण कसं टिकेल, कसं पूर्ववत होईल आणि 56,000 जागा ज्या ओबीसीच्या पंचायत राजच्या सरपंच पदापासून महापौर पदापर्यंत होत्या, त्या 56,000 जागाची संख्या बांटिया कमिटी नावाची एक कमिटी नेमली गेली आणि त्या बांटिया कमिटीनं फेक माहिती शासनाला दिली, कुठलाही सर्वे झाला नाही, सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना सुद्धा सर्वे झाला नाही आणि त्या बांटिया कमिटीमुळे त्या 56,000 पंचायत राजमधल्या जागा ओबीसीच्या त्या आता 30,000वर आलेल्या आहेत. म्हणजे हा एक खूप जेन्युइन प्रश्न आहे या महाराष्ट्रामधला. पण हे प्रश्न सोडवता सोडवता, आरक्षणाचा लढा लढता लढता आज या महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडतायत, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत, समाजामध्ये तेढ निर्माण होणारी अनेक लोकप्रतिनिधींकडून घटना घडतायत, मोर्चे काढले जात आहेत, अवास्तव बोललं जातं, बिंदू नामावलीबद्दल बोललं जातं, एखाद्या आरोपीची जात शोधून त्या जातीला क्रिमिनलाइज ठरवण्यासाठी इथले आमदार, इथले खासदार, काही पक्षाचे प्रमुख काम करताना दिसतात. तेव्हा मी माझ्या ओबीसी मधल्या भटके विमुक्त जाती जमातीमधल्या जर माझ्या एखाद्या कम्युनिटीला, एखाद्या जातीला जर कोण गुन्हेगार ठरवणार असेल तर त्या जातीचं संरक्षण करणं, त्यांच्या हिताचं संरक्षण करणं यासाठी मी अहोरात्र काम करतोय. मग यामध्ये अशी भूमिका घेत असताना मला काही लोक जातीवादी म्हणतात, काही लोक मला खूप काही काही बोलतात, अमक्या अमक्या याचा विरोधक म्हणतात, पण मला याचं देणं घेणं नाही. मला माझ्या या महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या हिताचं आणि मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला नाही जो व्हायला हवा होता, महाराष्ट्रामध्ये झाला नाही. आता काहीतरी थोडंसं प्रतिनिधित्व दिसतंय. आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुणी मानो अथवा न मानो, डायरेक्ट इनडायरेक्ट ओबीसीचा इन्फ्लुएन्स या विधानसभेच्या निवडणुकीवरती होता. तेव्हा माननीय या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना आमचं सांगणं आहे, तुमच्या विजयामध्ये अनेक प्रस्ताव असतील, अनेक तुमची कामं असतील, पण त्याचबरोबर आमच्या ओबीसीचा इम्पॅक्ट सुद्धा खूप मोठा होता. आमचं पंचायत राजमधलं आरक्षण टिकलं पाहिजे, बजेटरी तरतूद झाली पाहिजे, आश्रमशाळांना अनुदानं मिळाली पाहिजेत, महाज्योतीला पैसे मिळाले पाहिजेत, असे अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न घेऊन मी आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जातोय.
सर, तुम्हाला पुढचा प्रश्न विचारायचाच होता, पण तुमच्या उत्तरामध्ये थोडं त्याचा एक शेड आलेला आहे. तर पुढचा प्रश्न हाच आहे की मंडल आयोगाच्या अंमलबजावणी व्हावी यासाठी जे बहुजनांचे अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं समर्थनात मोर्चे निघत होते, त्याच वेळेस अंमलबजावणी होऊ नये किंवा मंडल आयोगाच्या विरोधात ज्या पक्ष संघटनांनी विरोध केला, तर सध्याचं ओबीसींचं जे काही आंदोलन असेल किंवा चळवळ आहे त्याच्याबद्दल तर्कवितर्क हे लावले जात आहेत की ओबीसींचं सध्याचं आंदोलन मंडल आयोगाला आरक्षणाला विरोध करणाऱ्या पक्ष संघटनाच्या पूरक ठरतंय का, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही नाही, विषय असा आहे, देशाला स्वातंत्र्य मिळालं 47ला, घटना अंमलात आली 50ला, मंडल आयोग लागू झाला 92-93ला. मग तेव्हापासून काय भाजप सत्तेमध्ये नव्हती, त्यावेळी काँग्रेस सत्तेमध्ये होती.
बरोबर.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 370व्या कलमाचा आग्रह धरला त्यावेळी ते त्यांना ज्या गोष्टीवरून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, त्यामुळे काँग्रेसनं ओबीसीला दिलं नाही आरक्षण.
काँग्रेसनं तो मंडल आयोग किंवा त्याच्या अगोदरचा कालेलकर आयोग बासनात गुंडाळून ठेवायचं काम पंडित नेहरूंपासून केलं.
हो, बरोबर आहे,
त्यामुळे मी कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या नेत्याला दोष देत नाही.
बरोबर आहे.
इथल्या व्यवस्थेनंच इथल्या हो पंचायत नाही, मी या गोष्टीचं समर्थन केलं होतं की या महाराष्ट्रामध्ये काही लोक ओबीसींना टार्गेट करून जर इथलं राजकारण करत असतील तर आपण दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आपण भारतीय जनता पार्टीला आपण सपोर्ट केला पाहिजे.
म्हणजे तुमच्यावर तो आरोप होतोय की तुमचं राजकारण हे.
कारण ही व्यवस्था जी आहे, जर महाविकास आघाडी सत्तेत आली तर ओबीसीचं उरलं सुरलं ओबीसीचं आरक्षण बोगस कुणब्यांच्या नोंदीद्वारे ज्या कुठेही सोशली बॅकवर्डनेस प्रूव्ह करू शकत नाहीत, जिथं कुठलाही आयोग त्यांच्या बाजूनं उभा राहत नाही, जिथं सुप्रीम कोर्टाचा विरोध आहे, मी माझ्या पदरचं बोलत नाही आणि पदरचं बोललं तर शासन कशासाठी ऐकेल, पण इथला सुप्रीम कोर्टाचा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट या लोकांकडून होतोय. सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना, आयोगांचा आदेश असताना जर इथले महाविकास आघाडीचे लोक जर जरांगेंना रांग लावून भेटत असतील, ओबीसीच्या प्रश्नाकडे ढुंकूनही पाहत नसतील, मग ते पृथ्वीराज बाबा चव्हाण असोत की पवार साहेब असोत की राजेश टोपे असोत किंवा अजून कोण असोत, मराठवाड्यातल्या 6च्या 6 खासदारांनी महाविकास आघाडीच्या जरांगेंना लेखी पत्र दिली. आमच्या समोरचा उद्देश एकच होता की ही लोक जर परत सत्तेत आली तर ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे. कारण त्याच वेळी ज्यावेळी ते जरांगेंना भेटत होते त्यावेळी या महाराष्ट्रातल्या अर्ध्या लोकसंख्येचं हक्काचं जे ओबीसी आरक्षण आहे ते चॅलेंज होत होतं. आणि आम्हाला या सगळ्या नेतृत्वांपैकी devendra fadnavis या व्यक्तीबद्दल आम्हाला आमच्या ओबीसीला न्याय भेटेल अशी अपेक्षा होती आणि ते लोकांनी ऐकलेलं आहे. त्यामुळे ह्या खोलात जर कोणी येत असेल, कुणाला बोलायचं असेल, कुठल्याही काँग्रेसचा प्रतिनिधी असो, राष्ट्रवादीचा प्रतिनिधी असो, महाविकास आघाडीचा असो किंवा कोण विचारवंत तज्ज्ञ, साहित्यिक, या घटनेचा घटनातज्ञ, या सगळ्या लोकांना समोर घेऊन या.
बरोबर.
बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव कुणी केला? काँग्रेसनं केलाय. त्यामुळं आम्ही आत्ताची परिस्थिती, 2025 मधली परिस्थिती आणि पाठीमागची परिस्थिती, आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या हिताचं संरक्षण कोण करू शकतो? आमच्या हिताचं संरक्षण भले आम्हाला जातीवादी कुणी म्हणू, पण आमचे हक्क अधिकार टिकले पाहिजेत की नाही? आम्हाला जर तुम्ही आम्हाला निधर्मीवादी म्हणाल, पण आमचे हक्क अधिकार जर काढून घेत असाल तर आम्ही हे सहन नाही करणार. त्यामुळे ही व्यवस्था आहे, व्यवस्थेमध्ये जाणं, निर्णय प्रक्रियेमध्ये जाणं, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमचे ओबीसीची प्रतिनिधी जाणं ही आमची प्रायोरिटी आहे. आणि भाजपनं या गोष्टीमध्ये महाराष्ट्रातल्या ओबीसीला माधव असेल किंवा ओबीसी असेल, या लोकांना, या लोकांपेक्षा आम्हाला प्रतिनिधित्व जास्त दिलंय ना, आम्ही प्रूव्ह करू, त्यांनी यावं पुढं. त्यामुळे ह्या गोष्टी कुणी काहीही म्हटलं, आम्हाला इथली व्यवस्था सांभाळायची, निर्णय प्रक्रियेमध्ये जायचं आहे. हे काही कुठल्या पाकिस्तानमधून आलेले पक्ष नाही, हे याच मातीमध्ये जन्माला आलेले पक्ष आहेत. आणि जर आम्हाला कुठं संधी मिळत असेल आणि ती संधी आम्ही घेतली आणि सामान्य माणसाच्या हितासाठी काही काम केलं तर आम्हाला त्याची फिकीर नाही.
सर, शेवटचे दोनच प्रश्न आहेत की सध्या तुम्ही बोलत बोलत जरांगेंचा उल्लेख केला, तर जरांगेंचं आंदोलन आणि त्याला त्यांची जी काय OBC Maratha समाजाची OBC मधून आरक्षण मिळावं अशी जी काय मागणी होती त्याला तुम्ही पुरजोरपणे किंवा ठामपणे विरोध केला. तर तसाच अजूनही एक आरोप होतो की धनगर समाजाची ST मधून जी काय आरक्षण मिळावे ही जी मागणी आहे, तर या संदर्भामध्ये प्राध्यापक हाके सरांची भूमिका काय आहे?
Laxman Hake हा 2013-14 साली बारामतीला जे उपोषण झालं त्या उपोषणामधला आणि त्या आंदोलनामधला नेतृत्व करणारा कार्यकर्ता आहे. ST आरक्षणासाठी आमच्या 4 पिढ्या गारद झालेल्या आहेत. पण आताचं 2025 साल आहे. ज्यावेळी 1960-70ला जर ह्या गोष्टी पुढे आल्या असत्या तर मे बी त्यांच्या त्या मागणीचा विचारही होऊ शकला असता. आत्ता ते कुठल्या क्रायटेरियावर प्रूव्ह करायचं? किंवा सिद्धरामय्या कर्नाटकचा मुख्यमंत्री होऊन सुद्धा केंद्राला शिफारस करून सुद्धा ते सुद्धा कायद्याच्या क्रायटेरियामध्ये ही मागणी फुलफिल करू शकत नाहीत किंवा पूर्ण करू शकत नाहीत, हे वास्तव आहे. त्यामुळे मी माझ्या समाज बांधवांना सांगेन, आपण OBC मध्ये आहोत, आपलं 3.5% रिझर्वेशन आहे. या OBC मधला सर्वात जास्त हिस्सा धनगर समाजाचा आहे. मग एक मोठा भाऊ म्हणून या गावगाड्यातल्या OBCच्या आरक्षणाचं संरक्षण करणं हे माझ्या धनगर समाजाची जबाबदारी आहे आणि ते आरक्षण टिकवणं, ताटातलं टिकवणं, डोंगरा पल्याड एसटीचं आरक्षण आहे ते मिळणार आहे का नाही मिळणार आहे, कोण देणार आहे, कसं देणार आहे, कधी देणार आहे, त्याची न्यायिक बाब काय, न्यायिक त्याच्या मागची प्रक्रिया काय, ही गोष्ट न समजून घेता ही व्यवस्था इथली एवढी मुजोर व्यवस्था आहे की तुमचं हे जे काही OBC मधलं आरक्षण आहे हे टिकणं आणि तुमच्या समाज बांधवांचं टोटल OBCचं विजयंतीचं आरक्षण टिकणं टिकवणं, त्याच्यामध्ये धनगर समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे.
बर.
एवढं ज्ञान मला येण्याचं काय कारण, मला खूप ज्ञान आलं असं नाही म्हणत मी. मी ज्यावेळी राज्य मागासवर्ग आयोगावर काम केलं, काम करत असताना इथल्या व्यवस्थेनं काय काय करून ठेवलंय याचा ज्यावेळी मी अभ्यास केला, त्या अभ्यासावरती, त्या लॉजिकवरती, त्या एथिक्सवरती मी आज या महाराष्ट्रामधल्या OBCच्या प्रश्नावर भांडतोय. तेव्हा माझ्या समाजाला माझं सांगणं आहे की आपलं हे ताटातलं, आपली पोरं शिकतायत, आपली पोरं MPSC देत आहेत, आपली पोरं शिक्षण नोकऱ्यामध्ये ट्राय करतायत आणि आतापर्यंत जे शिकलेत ते OBC आरक्षण विजयंती आरक्षणामुळे शिकले. या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे, शिवाजीराव शेंडगे, अण्णासाहेब डांगे किंवा तत्कालीन OBC आयोग आणि त्याचं बायफर्गेशन विजयंती, त्या 27% मधलं 19% बलवते आलो त्यांना आणि उरलेलं 10-12% विजयंतीला अ ब क ड ह्याच्यामध्ये त्यावेळचे गोपीनाथराव मुंडे, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे असतील, अण्णासाहेब डांगे असतील, अनंतकुमार पाटील असतील किंवा बबनराव ढाकणे असतील, तत्कालीन माणसाने यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. OBCच्या आरक्षणाला आत्ताच विरोध होत नाही.
हो
मंडल आयोग इम्प्लिमेंट होत होता त्याच वेळी या महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग जर लागू झाला तर आता त्या गोष्टीमध्ये मला जायचं नाही, खूप मोठा विरोध झालेला होता.
हो हो
स्वर्गीय बबनराव ढाकलेंनी महाराष्ट्राच्या विधानसभेमधला राजदंड पळवलेला होता. या गोष्टीची कुणाला माहिती नसते आणि लोक आरोप करतात. आम्हाला आमचं एकच म्हणणं आहे, गावगाड्यातल्या या 18 पगड जाती न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये या विधानसभेमध्ये आम्ही कधी नव्हे तो आमचा टक्का वाढवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
सर, बोलताना तुम्ही एका जातीला विशेष करून गुन्हेगारी जमात म्हणून टार्गेट करण्याचा जो काही प्रयत्न होता असा तुमचा जो काही उल्लेख आला, त्या संदर्भातच मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही राज्य मागासवर्गीय आयोगावर काम केलेले किंवा OBC समाजाचे नेते म्हणून महाराष्ट्राची जी काही सामाजिक वीण राहिलेली आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा 11-12व्या शतकामध्ये जातीयवाद अतिशय टोकाला गेला होता. त्या काळामध्ये जो काय आपला वारकरी पंथ असेल किंवा चक्रधर स्वामींचा
थोडक्यात थोडक्यात विचार. हा
जो काय विचार आहे त्यांनी सगळ्या समाजाला एकत्रित मांडून ठेवलं. उदाहरणार्थ भगवान बाबा असतील तर त्या संदर्भात तुम्ही काय मेसेज काय देता, समाजाला मेसेज काय देतात?
हे बघा, विषय असा आहे, ऐका ऐका, कळलं माझा तुमचा प्रश्न. विशेष असा आहे, विषय असा आहे की भगवान बाबांच्या विरोधामध्ये सुद्धा तिथल्या लोकांनी क्रांतिसिंह नाना पाटील सातारा जिल्ह्यातले बीडचे खासदार झाले होते, त्यांच्याकडे इथली मंडळी गेली आणि हा माणूस इंग्रजांचा हस्तक आहे, इंग्रजांना चाड्या करतो अशा पद्धतीचे आरोप करून खूप झाले त्या खोलामध्ये मला जायचं नाही, इथं तेवढा वेळ नाही.
हो, बर,
तर त्यांच्या विरोधात तक्रारी गेल्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटील भगवान बाबांना भेटायला गेले आणि त्यांची वाणी, त्यांचं बोलणं, त्यांची कृती, उक्ती हे बघितलं आणि तिथंच क्रांतिसिंह नाना पाटलांनी भगवान बाबांच्या पायावरती आपलं चरण टेकवलं. हे वास्तव आहे.
हाच आपला वारसा आहे. तर
हे ऐका ना, प्रश्न कंप्लीट करू द्या. हे वास्तव आहे. काय झालंय इथं जे रुरल कास्ट आहे, रुरल कम्युनिटी आहे, त्यांना असं वाटतं की आमदार होणं म्हणजे आम्ही व्हावं, खासदार व्हावं म्हणजे आम्ही व्हावं, मंत्री व्हावं म्हणजे आम्ही व्हावं. अरे लोक धडपडतायत, लोक एका बाजूला ऊसतोड मजुरीचं काम करतात, दुसऱ्या बाजूला IAS IPS होतात. कालच्या बीडच्या घटनेमध्ये काही सो कॉल्ड लोकांनी वंजारी समाजाची आडनावं शोधली, आडनावं शोधून त्यांची जात शोधली. अंजली दमानिया बोलल्या की गोपीनाथ मुंडेंच्या काळात एवढी लोक नोकऱ्यामध्ये आले, म्हणजे यांना काय म्हणायचंय, कसा न्याय भेटेल? मग दुसऱ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणामध्ये इतर जातीचे अधिकारी असत नाहीत का? एका कम्युनिटीला ज्यावेळी क्रिमिनलाइज्ड ठरवण्याचा या सगळ्या मीडिया ट्रायलमध्ये प्रयोग होत होता, त्यावेळी laxman hake नावाचा OBC साठी काम करणारा, OBC जोडो म्हणणारा माणूस असं कोणाला क्रिमिनलाइज्ड ठरवत असाल, अरे ते पोरं IAS देत आहेत, IPS देत आहेत, MPSC देत आहेत, रात्रंदिवस काम करतायत, ऊसतोड मजुराची काम करतायत आणि गोपीनाथराव मुंडेंनी 4.5 वर्षात जर नोकऱ्या दिल्या असतील तर तुम्ही वर्षानुवर्ष 70-80 वर्ष सत्तेत बसलेले आहात, मग तुम्ही किती माणसं बसवली तिथं? तुम्हाला एवढं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या लोकनेता म्हटलं जातं त्यांना, आणि तुम्ही त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करताय, आणि तेही सो कॉल्ड अंजली दमानिया सारख्या बाईनं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं माझ्यासारख्या सजग आणि जागरूक कार्यकर्त्याला आवडलं नाही. म्हणून मी तिथं त्या गोष्टीचं एका कम्युनिटीला तुम्ही जातीवादी ठरवू नका किंवा गुन्हेगार ठरवू नका. गुन्हा हा गुन्हा असतो आणि गुन्ह्याचं कुणीही समर्थन करणार नाही, गुन्हेगाराचं कुणीही समर्थन करणार नाही. पण जर कुणाला असं कोण आरोपी ठरवत असेल, शिक्षकांचा बिंदू नियमावलीवर बोलले, लोकप्रतिनिधी काय कळतं त्या धसांना बिंदू नामावलीबद्दल काय कळतं, अंजली दमानिया यांना काय कळतं? बिंदू नामावली बीड जिल्ह्यापुरती असते. पुन्हा ती अंजली दमानिया एका चर्चेत माझ्या बरोबर म्हटल्या की परळीमधली बिंदू, तुला सांगितलं कोणी की परळीमध्ये बिंदू नियमावली असते म्हणून?
किंवा बीडमध्ये बिंदू, अरे बिंदू निमावली रोस्टर हा महाराष्ट्र लेवलला ठरतो. काय चाललंय आणि काय मीडिया ट्रायल करायचे? माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त तुम्ही करणार असाल, साप साप म्हणून भुई बडवणार असाल तर या गोष्टी चालणार नाही.
शेवटचा, अगदी शेवटचा प्रश्न सर, या सगळ्या प्रकार मीडिया ट्रायलमध्ये OBC समाजाचे खरे प्रश्न जे तुम्ही पहिल्याच प्रश्नाच्या उत्तरात सांगितले की नोकऱ्यांचे आणि इतर विविध जे प्रश्न आहेत ते प्रश्न दुर्लक्षित होत आहेत का? आणि त्या संदर्भात तुमची शेवटची भूमिका.
हे बघा, ऐका ऐका ऐका, हे बघा, नोकऱ्या उरलेल्या नाहीत आता. आता काय गोष्टी उरलेल्या आहेत की जे महाराष्ट्राचं जीएसटीच्या माध्यमातून वन नेशन वन टॅक्स या माध्यमातून जो फंड्स वळवतोय, महाराष्ट्राचा फंड हा देशभरामध्ये 1 नंबरचा आहे.
बर
मध्य प्रदेश 10 नंबरला जीएसटीच्या बाबतीमध्ये आहे. हा जो एवढा रेव्हेन्यू जनरेट होतो तो आमच्या काबाड कष्ट करणाऱ्या एवढ्या प्रचंड लोकसंख्येचा आहे.
बरोबर.
50%हून जास्त OBC या महाराष्ट्रात राहतो, पण त्यांना 1% बजेटरी तरतूद या महाराष्ट्रात होते. या गोष्टीवर आम्हाला आघात करायचा आहे, या गोष्टीवर आम्हाला निर्णय प्रक्रियेत जायचं आहे. आमची माणसं जोपर्यंत कायद्याच्या सभागृहात जाणार नाहीत, निर्णय प्रक्रियेत जाणार नाहीत, तोपर्यंत या गोष्टी आम्हाला कळणार नाहीत. एक कारखाना बंद पडला तर 100-125 कोटी लगेच मिळतात, वेगवेगळ्या कारखान्यांनाही पैसे वाटले जातात, पण आमच्या ओबीसीच्या विजयंतीच्या लोकांना स्कॉलरशिपला सुद्धा पैसे वेळेवर मिळत नाहीत. ही फॅक्ट आहे आणि या फॅक्टवरती काम करणारा laxman hake हे वास्तव महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडतोय. म्हणून laxman hakeला जातीयवादी ठरवलं जातं, laxman hakeच्या बरोबर यायला लोक टाळतात. हे फॅक्ट आहे आणि ही ज्या दिवशी कळेल त्या दिवशी मुलायमसिंग जन्माला येतील, त्या दिवशी लालू प्रसाद महाराष्ट्रात जन्माला येतील आणि महाराष्ट्राची सत्ता OBC कडून OBC कडे जाईल. हे लोक घरात बसतील. हे मी वास्तव मानतोय. कुणी मला जातीवादी म्हणू, कुणी काही म्हणू.
खूप खूप धन्यवाद सर.